आमची मांजर सुद्धा आम्हाला कांदे निंदू लागल्या त्या पाहिलं ना. <laughs> कांदीत निंदून देतील नाही, नितांगडीच्या पाठीत कसं ते तू ते तिकडं आहे मम्मी का तेव्हा निंदून देत नाही ते, सारखं येतं <laughs> कुरपै लावून घ्यायचे ते. हॅलो मित्रांनो, सकाळची सगळ्याला गुड मॉर्निंग. तसं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन असं सबस्क्राईब करा आणि जुने असेल तर कमेंट करून, लाईक करून, शेअर करून नक्की करा. आणि चला मग आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं बघूया. आणि या तांबट्या दोन हातात घेऊन तुम्ही म्हणजे काय करू राहिला नाही का, तुम्हाला सांगू का काय करू राहिलो. ही मनी ना हिला लागत तांबट्या बापा बरं का मग तिची जर बाई तिने पाय येईल नाही, थांबा या या बा तिलाच लागत आहे, लय खाते ती. हीच किती बघ कशी. धर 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 आता बघा गाई लय तांबट्या खाती. पहिल्यांदा पाहिलं असेल तुम्ही ना गाईच का मनी तांबट्या खाती. आमची मनीला तांबटे लय आवडते. आवर खाऊन घे. चला तिला खाऊ द्या आणि तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघा. आणि तुम्ही कुठून कुठून आपला ब्लॉग बघता नक्की कमेंट करून सांगा, कोणत्या कोणत्या गावातून बघता नाही का, नक्की कमेंट करा. आणि मित्रांना चार शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर तुमच्या मित्रांना शेअर केला पब्लिक आलोय आपण कांदे भरली हे डायरेक्ट नाथखोळांच्या गाव नाही का. या आपलं इथं पावडं ठेवून काल काल झालं असतं भरायचं, पण मग काल नेमके ना आंबुट्या ते कुठल्या निवडायला टाईम होऊन गेलता, मग गेलतो तिकडं आम्ही. मग आता आलो इकडं बाहेर हो. काय एवढंच वावर भरायचं राहिलं, होऊन जाईल आपल्याला. किती टाईम लागणार आहे? दोन तास. म्हणजे आता किती वाजले आत्ता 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 थांबा एक मिनटं. आता कंप्लीट दहा वाजले ना, दोन वाजेपर्यंत हमखास होऊन जाईल. काय भरेल पण आहे नाही का, बघू चला आणि भरू चला नाही का. गाईज आपल्याला सापडलं आहे डायमंड. हे कोणाचं हरवलं आहे ते नाही माहिती, पण ज्याचं पण हरवलं असेल ना त्याने येऊन लवकर घेऊन जावे, नाही तर कोणी पण येऊन घेऊन जाईल नाही का लवकर. या बा दहा नंबरच्या वाप्याला ठेवले मधुमध, कोणी पण येऊन घेऊन जा. नाथखोळांच्या गावात आपले वावर भारी झालंय आणि आता चाललो आहे आपण घरी नाही का. डायरेक्ट नाथ खोळा, डायरेक्ट जळगाव. तेवढा भरपूर टाईम लागला. आता वाजले किती? दीड वाजले. तुम्हाला दोन बोललो होतो ना, पहा दीड वाजलं म्हणजे अर्धा तास आधी झालं. काहीच घरी आलो आहे आपण आणि आपल्याला निंदायची या वावरातली नाही, याच्या खालच्या वावरातली कांदे त्या बाबळी जावी तिकडं तिकडं निंदायची आपल्याला कांदे. निमिषे मी निंदित आणील मी ते ना, पण मला निंदू लागायला जावं लागेल नाही का. आता गायला पाणी पाजायला आलं, मग थोडं कापून बी आणलं होतं, टाकून दिलं. खाऊ राहील बिचारी, तिला पाणी पाजायला नाही आलं, राग आला. माझ्या पाच सुद्धा नाही आता. चलो जाते और नींदते जल्दी जल्दी नहीं क्या क्या ही बताए गाइस. सारी गेली आहे वावरात आणि मीच माग राहिलो. मग आता चाललो आहे नाही का. मग मी ती निघून गेली तिकडं खालच्या वावरात, राहिलो आहे मागं. पब्लिक नसल्यापेक्षा भारी आहे कांदे, भारी म्हणजे बरे नसल्यापेक्षा नाही का. नात जळगाव तुला. आमची मांजर सुद्धा आम्हाला कांदे निंदू लागले ते पाहिलं ना. <laughs> कांदीत निंदून देतील नाही, नितांगडीच्या पाठीत कसं ते तू तर तिकडं आहे मम्मी का तेव्हा निंदून देत नाही ते, सारखं येतं <laughs> कुरपै लावून घ्यायचं ते. या आमच्या गुली गुली भाऊ कांदे निंदायला आलो आम्ही, कांदे निंदायला नाही भाऊ. कोपऱ्याना वरतीला कोपऱ्याला आलो आहे आम्ही. आणि आमची मांजर पा कशी उंटका तिला ती इकडं तिकडं नाही का. सावलीला भारी आहे पण तिथं निघून जाणार आहे. गायला कापून यावं लागले ते तिडलं. अय वांढरा इकडे या आमची पा टगे कुठे हिंडत ते तिन्हीच तिन्ही तिकडे जायला. मम्मीच्या सगळ्याच्या मागं आहे, आत मागं नाही मम्मीची. मेन गोष्ट मम्मी ते कोणी राहिले ना, आम्ही दोघे इकडून जाणार आहे नाही का. चला मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, दाबून शेअर करा. इळा घेऊन आपण हे तोडायला चालतो, पण म्हणा उद्या तोडावं ते, उद्या चाललं नाही का. इडला एक बंद होती, तोडून टाकलं मी लगेच. मम्मीनं बांधून घ्यायला लावलं ते. बरं या बाई बंद होतं हे तोडून टाकलं. आपल्या टिक्कू माईला लय गागू राहील ती आता. चारा पण एवढा खास राहिला नाही नाही का आता. हो नो, आता फोन नाही आला की गया.
स्वतः बांधा जाय खालचा आणि ते पुढं
बरं बरं, तुमची तुमची तुम्ही तुम्ही म्हणशाल तसं मम्मीजी. तुम्ही आमच्या महिलांना तांबट्या खाताना पाहिलं असेल, पण खेकड खाताना पाहिले की यावा खेकड खाऊ राहिली, यावा खेकड खाऊ राहिली. पहिले आमची मनी किती खतरनाक आहे, खेकडी धरून राहिली, खेकडी खाती. किती खतरनाक शे ना आपली मनी. जिवंत खेकड धरून आणली गाईज आणि कडाकड फोडून खाली तिनं. तेव्हा पाहती कशी येच नाही ती दोन आहे, पण त्या दिदी काय पण ती एक सुद्धा खातं खेकड मगच खाली ती ना. तर हे बा दिदी काय ती बोकी ते नाही खाल्लं आणि ते कुठे गेलं काय माहिती. दिदी तिच्या तिकडे येऊन राहिलं, तुम्हाला दिसणार नाही त्या तिकडे येऊन राहिलं ती एक. ते खेकडीत कशी तिंडत संपवली सुद्धा म्हणे जायची खेकड खाई पण. हा जिवंत धरून आणली खाली पडून. ती दोन्ही तिकडे कशी तिंड राहिली. बाकी पब्लिक भरपूर पुढे नेऊन निंदित निंदित पुढे निघून गेली आणि मी आता सुरुवात केली. चला मग आपलं पटकन जायचं आहे. निंता पण आहे ना, एक गवत लई बेकार आहे गाईज, लई बेकार. थोडं पान राहिलं तरी निळवून जातं ते, नीटच काढावं लागत आहे. लईच बेकार आहे गवत. मैंने जानत गवत काय एवढं नाही, जागा जागा आहे. पण या बाई गवत आहे का तुम्हाला दाखवत थांबा मी. ब्लर पण गेलं यार. या बाई गवत लय ते नीट पाहावं लागत, ते नाही पाहिलं तर गेमच होऊन जातं. मग गेमच गवत मोठं झालं का लय मोठं घेरा घेतं आणि काळा अंगाला जर लागलं तर भलती खाज होती यानं. भयंकर येतं लय बाई बेकार, मग भयंकर ये हे जागा जमीन लटकं चालतं. चलो गाई चलो, निंते निंते चलो. अरे याला काय झालं? याला कॅन्सर झाला वाटतं, त्याच्यामुळे पिवळं झालं ते. जास्त जास्त म्हणजे जास्त धूम्रपान करायचं, ड्रिंक करायचं, त्याच्यामुळे त्याला कॅन्सर होऊन गेलाय.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
आपले कांदे चक्री लागली आता जवळपास. यश कांदे नादकुळान जळगाव धुळे तिथे हाक मारून चालय चालय. काहीच आपली कांदे कशी कमेंटमध्ये सांगा आणि तुमची कशी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नादखुळान डायरेक्ट जळगाव धुळा, नादखुळान जळगाव धुळा, नादखुळान जळगाव धुळा.
काय कांदे मोठं झाले राव यावा, काहीतरी भयंकर झाले. चला मग पब्लिक भेटूया तुम्हाला डायरेक्ट थोड्या वेळात. येळावले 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 पब्लिक मागून आलं पण त्यांच्या बरोबर आता आत धरी नाही का. नात कुळांच्या गावात दिल्या का माहिती होती आलं दिदीपर्यंत. ती बसली गुल्याला घेऊन, गुल्यान गाल्या.